नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या सतरा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता राघव आता राजश्रीला म्हणत असते, आई मी एक चांगला बाप नाही आहे आणि मी माझ्या अंकुरला तर गमावलेला आहेच, पण मी माझ्या सावीलासुद्धा आता गमावलेला आहे आणि मी माझे दोन्ही मुलांचा बाप मी चांगला होऊ शकलो नाही आणि मी दोघांनाही आता गमावलेला आहे. आता असं आता राघव राजश्रीला म्हणत असते तेव्हा आता राजश्री आता राघवला म्हणते की काय झालं आहे अंकुर आणि साव सावीला, तेव्हा असं ती म्हणते. तेव्हा आता राघव थोडा शांत बसतो आणि तिच्या प्रश्नांवर तो काही उत्तर देत नाही. इकडे आता हॉस्पिटलमध्ये आता सिंधू पेशंटच्या जुन्या फायली म्हणजेच ॲक्सिडेंट झालेल्या पेशंटच्या फायली ती तपासत असते आणि त्याच्यामध्ये ती बघत असते की आपल्याला कोणाचा पत्ता मिळते का, म्हणून आता तिथे आता तिला अंकुरचा पत्ता मिळतो आणि त्यामध्ये आता दळवी कुटुंबाने त्याला दत्तक घेतलेलं असते. आता तेव्हा आता सं सिंधूला समजून जाते की दळवी कुटुंबाने अंकुरला दत्तक घेतलेला आहे म्हणून. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार, आता नक्कीच आता दळवी कुटुंबाने आता अंकुरला दत्तक घेतलेला आहे, पण आता अंकुरच हा विनू आहे का आणि विनू नक्कीच आता हा सिंधूला सापडेल का, आता नक्कीच आता सिंधू ही अंकुरपर्यंत पोहोचू शकेल का, हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.